स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये AC, non AC बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता: लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. लोणावळ्यातील सूर साधना संगीत क्लासेसच्या तुंगार्ली येथील शाखेचे उद्घाटन नुकतेच पार पडले. गेली 3 वर्षापासून सूर साधना संगीत क्लासेसच्या वतीने लोणावळा, खंडाळा येथील कलाकारांना गायनाचे धडे दिले जातात. त्याचप्रमाणे आता नव्याने तुंगार्ली येथे नवीन शाखा सुरू करून या ठिकाणी येथील नवकलाकारांना गाण्याचे धडे दिले जातील व व्यासपीठही निर्माण करून दिले जाईल, असं सांगण्यात आलं. या उद्घाटन सोहळ्याला ज्येष्ठ कलाकार नील राईलकर, बीना राईलकर, आशिष गिरी, सुनील पानगावकर, त्याचप्रमाणे जयेश गांधी, सुनीता पानंदीकर, सोनिया खोब्रागडे, प्रवीण कदम, किरण स्वामी, नीता शहा, शारदा अगलवार, शोभा मांढरे, प्रतीक्षा महाडिक याचबरोबर अनेक कलाकार उपस्थित होते.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका व फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.